तर हॅलो नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या निवेक व्लॉगमध्ये. तर मित्रांनो आजचा व्लॉग म्हणजे कसा होणार आहे तुम्हाला सांगायचं म्हणजे खरं सांगायचं म्हणजे आपण चाललेलो शेगावला, म्हणजे गजानन महाराजाचं दर्शन करण्यासाठी आपण ॲक्च्युली चाललेलो आहोत. आणि तुम्हाला सांगायचं झालं म्हणजे आता बघा इथं ट्रेनची पटरी आहे, हे पाहू शकता इथलं पटरी आहे. आणि आता एकूण पाच वाजून वीस मिनिटाला ट्रेन येणार आहे मित्रांनो. हे पाहू शकता जे स्टेशन आहे मित्रांनो, हे बघू शकता कुठलं आहे, कनेरगाव नाकाचं स्टेशन आहे मित्रांनो. हे वाचू शकता कनेरगाव नाका म्हणजे आमच्या हिंगोलीमध्ये वाशिमच्याच थोडं अलीकडे कनेरगाव नाका. तर मित्रांनो तुम्ही काय करा, व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत बघा मित्रांनो, व्हिडिओ खूप मस्त होणार आहे मित्रांनो, कारण <laughs> कारण शेगावला चाललेलो आहो आणि ॲक्च्युली कनेरगाव नाकामधून आता डायरेक्ट आपण अकोला चाललेलो आहे आणि अकोल्यावरून डायरेक्ट आपण आता शेगावपर्यंत जाणार आहोत. तुम्ही काय करा, व्हिडिओ कंटिन्यू बघा मित्रांनो. आणि हा मित्रांनो, आपल्या चॅनलवर जर नवीन असेल मित्रांनो, कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, आता आपण नाश्ता करू म्हणून आपण हिंगणीचा आलो होतो आणि थोडा आपण खिचडी घेतलेली आहे आणि थोडं एक हे गोड घेतलेलं आहे. तर आता दोन्हीपैकी आपण खाणार आहोत मित्रांनो. तर तर फायनली मित्रांनो आपण ट्रेनमध्ये बसलेलो आहे. बघू शकता ही ट्रेन आहे आणि ट्रेनमध्ये ॲक्च्युली आपण आता बसलेलो आहोत आणि आपल्यासोबत आपले मित्र गोलूभाऊ पण आहेत, हे पाहू शकता. आता आपण इथून निघणार आहोत डायरेक्टली अकोल्याला आणि अकोल्याला गेल्याच्यानंतर तिथून शेगाव ही ट्रेन घ्यायची आपल्याला आणि शेगावला आपल्याला निघायचं आणि तिथं आपल्याला राहायची घ्यायची सोय आपण बघूत काय होते पुढे समोर गेल्यानंतर. तर मोबाईल आपला चार्जिंग वगैरे तर लावलेलाच आहे मित्रांनो, कारण मोबाईलमध्ये चार्जिंग पण नव्हती माझ्या. आणि जागा गिगा एकदम फर्स्ट क्लास आहे, इकडे पाहू शकता तुम्ही, साईडला पण पाहू शकता एकदम जागा गिगा सर्व मंडळी ओके आहे. जागा पण भेटलेली आहे आपल्याला ॲक्च्युली आणि सगळ्या गोष्टी चांगल्या प्रकारच्या झालेल्या आहेत. तर मित्रांनो व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा. चला तर मित्रांनो ॲक्च्युली सांगायचं म्हणजे आपण आता इथून तर कुठं श म्हणजे अकोला जंक्शनवर पोहोचलेलो आणि अकोला जंक्शनवरून आपल्याला प्लॅटफॉर्म क्रमांक एक मधून आपल्याला काय ट्रेन आहे, ती ट्रेन पण <coughs> हा ट्रेन आहे ती आता नऊ वाजून चौदा मिनिटाला आहे. आपण तिथं प्लॅटफॉर्म क्रमांक एक वरती चाललेलो आहोत. तर तुम्ही काय करा, <coughs> व्हिडिओला नक्की बघत चला मित्रांनो. चला <coughs> तर आता आपण इथून ते दुसऱ्या ट्रेनमध्ये आपल्याला चढायचं आहे मित्रांनो. ॲक्च्युली सांगायचं म्हणजे मित्रांनो सर्वप्रथम तुम्हाला सांगायचं म्हणजे इकडे पाहू शकता, इकडे प्रवासी पण खाली झोपलेले आहेत आणि प्लॅटफॉर्म क्रमांक एक मध्ये आपलं चाललेलं आहे. <coughs> आणि इकडे मित्रांनो असं वातावरण असं वेगळं आहे इकडलं. हां विषय आहे का, प्लॅटफॉर्म क्रमांक आपला टाइम आहे आणखीन दहा पंधरा मिनटं. प्लॅटफॉर्म प्लॉट मित्रांनो फायनली आपली अकोला जंक्शन टू शेगाव गाडी पण आलेली आहे, पाहू शकता. त्याच्यामध्ये आपल्याला बसायचं आहे ऑलरेडी सांगायचं म्हणजे तुम्हाला ते असतात.
तर मित्रांनो बघू शकता की विसाव्यामध्ये आपण आलो होतो, विसाव्या भक्त निवास संयुक्तमध्ये आपण आलो होतो. तर हॅलो नमस्कार मित्रांनो, तर आता आपण इथं ऑलरेडी इथं बघू शकता काय नाव आहे, विसावा भक्त निवास संस्थान सकुलमध्ये आपण पोहोचलेलो आहोत. आणि आपली जी गँग आहे समजा, जी माऊल जी गँग आहे समजा, ती पण इथं ॲक्च्युली आलेली आहे. आणि प्रॉपरली सांगायचं म्हणजे इथं एवढं मोठं विसावा आहे ना मित्रांनो, तुम्हाला मी सकाळी दाखवतो केवढं मोठं विसावा आहे. तर भरपूर मोठा विसावा आहे मित्रांनो, हां एकदम क्वालिटी विसावा आहे. तर आता आपली सगळी मंडळी आजमध्ये चाललेली आहे, तर आता आपण पण निघूत मित्रांनो, चला आता जाऊयात. तर मित्रांनो सर्व प्रवासी जे आहेत ना ते बघू शकता की खूप मोठ्या प्रमाणात जी संख्या आहे समजा ती ॲक्च्युली इथं आलेली आहे. आणि इथं म्हणजे मित्रांनो पाहू शकता एवढं मोठं प्रँक हे आहे ना, तर तुम्ही हँग होऊन असाल. इकडे बघू शकता पार्क वगैरे तर खतरनाक म्हणजे खतरनाकच आहे. <clears throat> हे पाहू शकता हे विसावा भक्त आहे मित्रांनो हे. आणि इथून पण आनंदसागर पण जवळच आहे, लय लांब नाही. आणि इकडली पब्लिक आणखीन पण पब्लिक येऊनच राहिली. इकडे पाहू शकता सीन पाहू शकता मित्रांनो कसं आहे तर. आणि <clears throat> नाही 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 डेंजर आहे रे बापा. हे पाच दहा एकरचं असं नसेल, दहा एकर एकरचं असेल. पाहू छोटे छोटे मुलं आणि सगळं सगळं व्यवस्था नियोजन कसं व्यवस्थित आहे. आणि हे आपले कार्यकर्ते आहेत इथं, युवक कार्यकर्ते आहेत. हे पाहू शकता मित्रांनो एकदम भयानक डिझाईन स्वरूपात केलेलं आहे. आणि हां तेच तर हे पाहू शकता एकदम खतरनाक म्हणजे खतरनाक आहे. चला ना कोणीकडे जायचं तर कोणी कोण जायचं कुल्या मित्रांनो ही रूम. तर निवासमध्ये आम्ही रूम नोंदणी कार्यालयामध्ये पोहोचलो आणि पोहोचल्याच्या नंतर पाहू शकता की रूम नोंद रूम नोंदणी कार्यालयामध्ये वरती एक लाईट आहे आणि खूप मोठी सारी इथं पब्लिक जमलेली आहे. जेणेकरून हे सर्व काय आहे शनिवार रविवार आणि सोमवार सुट्टी असल्यामुळं मकर संक्रांतीमुळं काय आहे सगळ्या गोष्टी आता काय जागा भेटते की नाही काय माहीत मित्रांनो, असे मला काही चान्स दिसत नाही जागा भेटणार. तरी पण आपण इथं आता काय करू लाईनला वगैरे उभं राहत, कारण जिकडे पब्लिक चालली तिकडे आपल्याला राहावं लागतं. बघू शकता की तिकडे लाईन लागलेली, लाईनला आपल्याला लागायचं आहे मित्रांनो. आणि पण सगळं मिळून दोघं पण सगळी आपली सगळी <laughs> लागायचं आहे. तर बघा किती मोठी लाईन आहे. तर आता आपण इथून निघूया. तर थोडंफार नाश्ता वगैरे करायचं म्हटलं आणि करायचं म्हटल्यानंतर आपण खिचडी वगैरे घेतली मित्रांनो. याच्यामध्ये फ्रीमध्ये खिचडी वगैरे असते, विसाव्यामध्ये प्रसाद प प्रसादालयामध्ये खिचडी वगैरे असते मित्रांनो. तुम्हाला खरं सांगायचं म्हणजे चला आपण खिचडी वगैरे खाल्लं झाली आपल्या मित्रांनो, आपण अजून मग निघूयात. तर नमस्कार मित्रांनो, तर आता आपले आता वाजलेले तर बघा स सकाळचे साडेचार वाजलेले आहेत आणि आपण आंघोळ वगैरे करून सर्व वगैरे रेडी करून आपण इथं जमलेलो आहोत. हे आपल्या भाऊने नवा ड्रेस घातला आहे, लय चित्राला आहे. <laughs> तर मित्रांनो आता आपल्याला इथून लगेच निघायचं आहे आणि निघाल्याच्या नंतर आपण आता जेवण वगैरे करणार आहे, इथं चहा वगैरे पिणार आहे. आणि पिल्याच्या नंतर मित्रांनो आपण काय <clears throat> directly मंदिराकडे जाणार आहे आणि मंदिराकडे गेल्याच्या नंतर डायरेक्ट आपण मंदिराकडे आपण निघणार आहे मित्रांनो. तर आता आपण काय करू, इथून निघूयात मित्रांनो.
तर मित्रांनो, आपण आता मंदिरापर्यंत आलो होतो आणि आल्यानंतर पाहू शकता हे पश्चिम द्वार जे मित्रांनो पाहू शकता हे मंदिराचा पश्चिम दरवाजा आहे. आता इथून पुढून आपल्याला काय करायचं आहे, इथून जायचं आहे. इथून रस्ता असते, या रस्त्यामधून आपल्याला आता डायरेक्टली हे बघू शकता डायरेक्टली मंदिरच आहे, पण रस्ता समोरून आहे आणि गजानन महाराजाचं तीच जागा आहे. तर आपण आता ॲक्च्युली तिथं जाणार आहे. व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा मित्रांनो, कारण व्हिडिओ खतरनाक होणार आहे. आयुष्यात सगळ्या गोष्टी तुम्हाला चांगल्या प्रकारच्या दाखवणार आहे. तर मित्रांनो, आता आपण ते विसावा सोडलेला आहे आणि आपण ॲक्च्युली आता इकडे आलेलो होतो बघू शकता. आणि इकडं आता बॅग वगैरे बघा चेकिंग वगैरे करायची असते आणि ते चेकिंग वगैरे केलेले आहे. आणि आता इथून पुढे आपल्याला समोर जायचं असते, जे की आता इथून गेल्याच्यानंतर आपल्याला जे चपला वगैरे सगळ्या गोष्टी ठेवायच्या असतात मित्रांनो, ते आपल्याला ठेवायच्यात. आणि आता पाहू शकता की इकडं आपण समोर समोर म्हणजेच जे मेन गेट आहे समजा काय जे आपलं प्रवेशद्वार असते समजा कुठं गजानन बाबाचं, तर ते मेन द्वार आहे मित्रांनो. या द्वारामधून आपल्याला प्रवेश करायचा असतो मित्रांनो. आणि खूप चांगलं इथलं आपल्याला बोलायचं तुम्हाला तर सांगायचं कामच नाही मित्रांनो. इथली जी क्वालिटी आहे ना तुम्हाला कुठेच पाहायला भेटणार नाही. क्वालिटी मीन्स म्हणजे कसं आहे, जे नियम म्हणा, स्वच्छता म्हणा, आपली राहण्याची सोय व्यवस्था म्हणा, आणि त्याच्यानंतर सगळ्या गोष्टी रे यार खरं शपथ तुम्ही एकदा येऊन बघा गजानन महाराजाला, तुम्हाला खरंच यार दर्शन घ्यायचं तर गजानन महाराजसारखं घ्यायचं नाही खरंच. तर मित्रांनो, आपण इथं चप्पल वगैरे ठेवलेले आहेत, आपलं टोकन वगैरे घेतलेले आहे, आपण ते टोकन घेतलेले आहे. आणि आता आपण ते टोकन आहे ना ते बघत आहेत कुठे, तर चप्पलच्या खालून आहे तर आपण घेतलेलं आहे. तर ॲक्च्युली तुम्हाला सांगायचं म्हणजे आता बघू शकता आपण फायनली मंदिरमध्ये आलेलो होतो आणि खूप सारे प्रवासी आहेत मित्रांनो, ते की ते पण असं ते करण्यासाठी चाललेले आहेत. लोकेटेड बाय बघू शकता इथला नजारा पाहू शकता. मला मी पूर्ण पूर्ण थोडा थोडा नजारा दाखवतो, कारण इथं मोबाईल अलाउड नसते मित्रांनो, त्याच्यामुळे आपण जास्त पण मोबाईल इथं नाही करू शकत. तुम्ही आता इथल्या इथल्यामध्ये बघून घ्या, हे मंदिर आहे बघू शकता. याच्यामध्ये काय म्हणतात तर ज्ञानेश्वर महाराजाची सॉरी गजानन बा बाबाची मूर्ती आहे. आता इथं लय मोठं आहे रे, इथं मला नाही मिळत बसताना इकडून गेलं तर इकडून गेलं, लय खूप मोठं आहे. नियोजन पण अतिशय चांगल्या प्रकारचं आहे मित्रांनो. आणि तुम्हाला सांगतो इकडला नजारा पण तुम्ही पाहू शकता अतिशय चांगल्या प्रकारचा आहे. आणि इकडला पण पाहू शकता चांगला आहे. इकडला पण झाडू पोछा वगैरे पण परिस्थिती पण ओके. तर भावांना आपलं शेगावचं दर्शन आणि सगळा प्रवास कसा वाटला कसा नाही कमेंटमध्ये सांगा. आणि आपला व्हिडिओ जर आवडला असेल मित्रांनो कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आपण जे सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत मित्रांनो, तुम्हाला शेगावचं दर्शन वगैरे दाखवलेलं आहे, आपले रेल रेल वगैरे दाखवलेले आहे. आणि तुम्हाला सांगायचं म्हणजे की जी आता आपली रेल आहे मित्रांनो, आता इथून आहे, काय म्हणतात तर शेगाव टू अकोला आपल्याला एक एक वाजता रेल आहे आणि अकोलापासून हिंगोलीपर्यंत आपल्याला एक दोन दोन सव्वा दोनला एक रेल आहे. तर आपण त्या रेल्वेमध्ये प्रवास करणार आहोत मित्रांनो. आणि व्हिडिओ काय करणार आहे इथंच एंड करणार आहे. तर व्हिडिओला लाईक आणि चॅनल सबस्क्राईब नक्की करा. चला भेटू पुढल्या व्हिडिओ मित्रांनो, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.